नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे Janalay Express Marathi वृत्तवाहिनीच्या शुभ कार्यात स्वागत आहे. जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी जनालय एक्सप्रेसची जलद भरारी. चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बहुचर्चित व झुंजार समाजसेविका राणी दिलीप कपोते हिचा अत्याचार झालेल्या तरुणीला आधार, आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी. मोकाट आरोपींना अटक झाली नाही तर राणी कपोते उग्र आंदोलन करण्याचा दिला इशारा. कल्याणच्या बहुचर्चित व झुंजार समाजसेविका राणी दिलीप कपोते हिने अत्याचार झालेल्या एकवीस वर्षीय तरुणीला आधार देऊन तिला न्याय मिळवून देण्यासाठी संघर्षाची लढाई सुरू केली आहे. कल्याण परिमंडळ तीन अंतर्गत येणाऱ्या पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन फरार झालेल्या मोकाट नराधम आरोपींना लवकरात लवकर अटक करून कठोर शिक्षा व्हावी यासाठी पोलीस स्टेशनला वारंवार फेऱ्या घालून एका गरीब तरुण मुलीला न्याय मिळावा यासाठी आवाज उठवित आहे. कल्याण परिसरात दिवसेंदिवस तरुण मुली, महिला यांच्यावर अन्याय अत्याचार होत आहे. मुली व महिला सुरक्षित नसल्याने महिलांच्या सुरक्षेसाठी सरकारने महत्त्वाचे पाऊल उचलण्याची गरज आहे. लाडकी बहिणीला जसे सरकार आर्थिक मदत करीत आहे, महिलांचे सक्षमीकरण करून महिलांच्या सुरक्षेसाठी नवीन उपाययोजना अंमलात आणून महिलांचे संरक्षण केले पाहिजे. समाजसेविका राणी कपोते हिने अत्याचार झालेल्या पीडित तरुणी हिला न्याय मिळवून देण्यासाठी म्हणूनच निर्धार केला आहे. कल्याण शहरात पीडित तरुणी हिच्यावर काही नराधमांनी आळीपाळीने कल्याण येथील बनेली, बल्याणी येथे अशा ठिकाणी एका खोलीत बंद करून सामूहिक जबरदस्तीने तिच्यावर अत्याचार करून शोषण केले. विशेष म्हणजे या नराधमांनी कल्याण येथील शासकीय विश्रामगृहात अंमली पदार्थाचे ड्रग्जचे इंजेक्शन देऊन तिच्यावर अमानुष रात्रभर सामूहिक अत्याचार करून शोषण केले. परंतु अत्याचार करणारे आरोपी मोकाट असून पोलिसांच्या हाती लागले नाहीत. झुंजार समाजसेविका राणी कपोते हिने एकवीस वर्षीय तरुणी व तिची दादी हिला आपला आधार देऊन या घडलेल्या प्रकरणात सतत या गुन्हेगारांना शिक्षा होण्यासाठी झुंज देत आहे. जर त्या पीडित एकवीस वर्षीय तरुणीला न्याय मिळाला नाही तर राणी कपोते ही स्वतः अत्याचार झालेली तरुणी तिची दादी यांना घेऊन कल्याण शहरात उग्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. पाहुयात Janalay Express Live न्यूजच्या माध्यमातून हा खास रिपोर्ट.
राणीजी, या मुलीवर अन्याय अत्याचार झाला आहे, तर या प्रकरणामध्ये तुम्ही पुढाकार घेऊन हे सर्व प्रश्न सोडवायचा प्रयत्न करतात, तर काय आहे नक्की याच्यामध्ये?
नक्की नक्कीच. दिनांक पाच मे रोजी, म्हणजे दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी सदर झालेल्या घटनेबद्दल मुलगीची म्हणजे ही पीडितेची जी आजी आहे तिने मला संपर्क साधला होता.
हां.
कुठल्याही प्रकारचा वेळ वाया न घालवता आम्ही जे आपले ठाण्याचे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक म्हणजे सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस आहे त्यांची भेट घेण्यात धाव घेतली. धाव तर आम्ही घेतलीच, परंतु आपले पोलीस अधीक्षक तिथे नसल्या कारणास्तव आम्ही ॲडिशनल एस पी सरांची भेट घेतली. सदर झालेली दुर्दैवी पूर्ण घटना आम्ही त्यांना सांगितली. त्याच्यानंतर ह्या पीडित मुलीबद्दल पण सहानुभूती मनामध्ये तर होतीच, त्या मुलीनी झालेली सदर घटना ॲडिशनल एस पी सरांना सांगितली आणि खरं तर पहिले दोन दिवस यांना पोलीस स्टेशनमधनं इग्नोर करण्यात आलं.
हं. हं. हं.
ती यांनी मला ज्याप्रमाणे सांगितलं की आम्हाला कुठल्याही प्रकारचा थारा दिला जात नाही पोलीस स्टेशनला, तर ह्याचीच दखल घेत आम्ही लोकांनी तिथे धाव घेतली ॲडिशनल एस पी सरांशी बोलणं करून आणि एस पी सरांनी पुढे काही कारवाई करण्याकरता त्यांना निर्देश दिलेले होते पोलीस स्टेशनला, तालुका कल्याण तालुका ग्रामीण पोलीस स्टेशनला.
हं. हं.
त्याच बेसवरती ह्या लोकांनी आपल्या पोलिसांनी दखल घेत नंतर म्हणजे आम्ही जेव्हा मागणी केली त्या ह्याच्यामध्ये दखल घेत त्यांनी गुन्हे दाखल केलेले आहेत, म्हणजे ज्यांनी हिच्यावरती जे अन्याय अत्याचार केलेले आहेत.
हं.
मला ह्या गोष्टीचं वाईट वाटतं आहे की ह्या प्रकारामध्ये तिच्याच मैत्रिणी म्हणजे महिला असून देखील हे असे प्रकार करतायत. आणि सध्या जे पण म्हणजे टिटवाळा परिसर असू देत, कल्याण किंवा कल्याण डोंबिवली महानगर पालिका क्षेत्राच्या अंतर्गत हे जे ड्रग्सचे जे रॅकेट चाललेलं आहे हे अत्यंत म्हणजे येणाऱ्या पिढीसाठी घातक तर आहेत, पण ही एकवीस वर्षाची मुलगी आहे, काही असू देत, तिला गळ्यामध्ये इंजेक्शन टोचून ज्या प्रकारे त्या मुलीवरती नशा चढवत तिच्यावरती जे पण काही विकृत कृत्य करण्यात आलेलं आहे हे सगळ्यात पहिले म्हणजे गंभीर बाब आहे.
हं.
आणि हे ड्रग्ज येतात तरी कुठे हो, कुठून येत आहेत आणि कुठे जात आहेत? आमच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील युवतींच्या शरीरामध्ये याचं पालनपोषण केले जाते का या एम डी पावडरचं किंवा या ड्रग्सचं? तर मला प्रशासनाला हाच प्रश्न विचारायचा आहे की आमच्या महिलांच्या, आमच्या मुलींच्या सिक्युरिटीचं काय? आम्हाला ह्या गोष्टीचा अत्यंत राग येतोय. ह्या मुलीवरती विविध प्रकारे सर्व बाजूंनी घेरा घालून हे लोक गँगरेप करतायत, हे कितपत योग्य आहे? तर माझी एकच मागणी आहे की ह्या मुलीला आणि हिच्या दादीला न्याय देण्याकरता मी तर सज्ज आहेच, पण कल्याणकरांना आणि समस्त तालुक्यातील आणि महानगरातील नागरिकांना मी एक आवाहन करत आहे कळकळीचं की येणाऱ्या पिढीला जपण्यासाठी आणि ह्या मुलीला न्याय देण्याकरता आज ह्या मुलीच्या पाठी आपण उभं राहिलं तर आपल्या येणाऱ्या पुढी पिढीमधल्या मुलींना आणि महिलांना न्याय देण्याकरता आपण नक्कीच सक्षम ठरू. तर हे पूर्ण आपण बोलतो ना ग्रास रूटपासून हे जे रॅकेट आहे म्हणजे कुठल्याही प्रकारचं ड्रग्सचं ॲडिक्शन असू देत किंवा ड्रग्सच्या संदर्भात कुठल्याही गोष्टी असू देत किंवा हे जे रेप जिहाद जे कल्याणमध्ये चालू आहेत याच्यावरती आळा घालण्याकरता, याच्यावरती पूर्णपैकी निर्बंध घालण्याकरता जर का पोलीस सज्ज राहिले नाही आणि प्रशासन किंवा सरकार सज्ज राहिलं नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणावरती जन आंदोलन छेडू. जर का न्याय देता येत नसेल पोलीस प्रशासनाला आणि सरकारला आणि हे ड्रग्सचं रॅकेट मुळापासून उखडून काढू शकत नसाल तुम्ही, तर आम्ही कल्याण डोंबिवली महानगरातील समस्त नागरिक एकत्र येऊन एक मोठ्या प्रमाणावरती प्रशासनाच्या विरोधात आणि सरकारच्या विरोधात नक्कीच जन आंदोलन छेडू. हे सरकारने घेण्यात यावे.
आणि जे आता आरोपी याच्यावर जे अत्याचार अन्याय झाला ते कुठे आहेत, काय झालं त्यांच्यावरती अ, पोलिसांनी काय केलं, तपास सुरू आहे का? तुम्ही अर्ज दिलेला आहे, तुम्ही निवेदन दिलं आहे, मागणी केली आहे.
हे बघा सर, मी तुम्हाला एक जेन्युअनली सांगते, ह्या चार ते पाच दिवसामध्ये म्हणजे जेव्हापासनं ते एफ आय आर लॉन्च केलेली आहे त्या तारखेपासनं हे फक्त पंचनामाच करत आहेत का? म्हणजे कालच्या तारखेपर्यंत पंचनामा झालेला आहे. मग जे आरोपी ह्या गुन्ह्यामध्ये आहेत, जे कलम हे सिव्हिअर कलम त्यांच्यावरती दाखल झालेले आहेत, याचं सिरियसनेस प्रशासनाला नाहीये का? ते अद्याप देखील आरोपी पकडण्यात का आलेले नाहीये? हा प्रश्न मी प्रशासनाला विचारत आहे. इव्हन प्रशासनाला आणि सरकारला देखील आम्ही काही मागण्या केलेल्या आहेत की हे ज्या प्रकारचे जे गुन्हे घडत आहेत बनेली, बल्ल्याणी, टिटवाळा परिसरामध्ये, म्हणजे टिटवाळा हे बनेली बल्ल्याणीपासून खूप लांब आहे, महिलांवरती जे अन्याय अत्याचार होत आहेत किंवा तिथे कुठल्याही प्रकारचे जे मर्डर्स होत आहेत किंवा इतरही गुन्हे होत आहेत, तर त्या गुन्हा दाखल करण्याकरता महिलांना रात्रीच्या वेळामध्ये टिटवाळा पोलीस स्टेशनला जाणं हे खूप लांब असतं. तर आमची ही देखील मागणी आहे की कल पोलीस कल्याण सहाय्यक पोलीस कल्याण परिमंडळ तीनच्या अंतर्गत बनेली बल्ल्याणी हे डिवाइड करून, म्हणजे तालुक्यांपासून डिवाइड करून ह्यांना परिमंडळ तीनच्या अंतर्गत घेण्यात यावं, ही मागणी आम्ही केलेली आहे. शिवाय ही आम्ही कल्याण पोलीस परिमंडळ तीनच्या अंतर्गत हे जे बनेली बल्ल्याणी आहे ह्याचं एक नवीन पोलीस स्टेशन करून हे कल्याण परिमंडळ तीनच्या अंतर्गत घेण्यात यावं, ही देखील आम्ही मागणी केलेली आहे.
जो बलात्कार बनेली टिटवाला में हुआ है जिस लड़की के साथ, वो मैं ही हूँ और मेरे साथ में गैंग रेप हुआ है, प्लस मेरे साथ में अत्याचार भी हुआ है, ड्रग्स के ड्रग्स दिया गया, इंजेक्शन नशे की दिया गया और मेरे साथ में गलत गलत काम भी किया गया है। और इस गैंग रेप के बाद से जो पुलिस के कर्मचारी है ये सब ने अभी तक उन्हें अरेस्ट नहीं करा है, वो सब इधर उधर ओपनली घूम रहे हैं, तो इस चीज़ का क्या? और सेकंड पॉइंट, मेरी हालत बहुत ज़्यादा ख़राब है इन लोगों के वजह से, तो मैं रानी कपूर दीदी इनसे हेल्प मांगती हूँ, ये मेरे साथ में खड़े हैं और मैं इतना ही अपील करूँगी कि ये लास्ट तक मेरे साथ में रहे और मुझे हेल्प करे, मेरी दादी और मुझे। जो ये गैंग रेप हुआ है उसके बाद से हर लड़की को वो बनेली से खतरा है, हर लड़की के ऊपर अपील होना चाहिए, एक्शन उठना चाहिए हर लड़की के ऊपर।
और थर्ड, अगर अरेस्ट अभी तक कोई हुआ नहीं है, सेकंड वहाँ पे लड़कियों को भी खतरा है. फिर दूसरी बात, अगर ये वापस से हुआ नहीं, अरेस्ट अभी तक कोई हुआ नहीं, तो उसके बाद से आज मैं चेहरा ढक के बोलूँ, कल मैं चेहरा खोल के बनेली में खड़े रह के पूरी रैली निकाल के रानी कपूर दीदी की हेल्प लेके वहाँ पे रैली निकाल के पूरी लेडीज़ जमा करके मैं वहाँ खुद खड़े रह के बोलूँगी कि ये सब मेरे साथ हुआ है.
आप दादी है उनकी, तो आप क्या बताना चाहिए चाहते हैं मीडिया को?
हाँ, मैं मैं ये चाहती हूँ कि मेरे बच्चे के ऊपर ये ये बलात्कार का केस हुआ है. हाँ, वो वो लोग सब दलिंदर को पकड़ो तुम लोग सब मिलके. अगर तुम लोग नहीं पकड़ेंगे तो जो हमको करना है फिर हम करेंगे आगे. और ऐसे रानी है हमारे साथ में, हाँ, वो हमारा लास्ट तक साथ देंगी. और जो कोई दो नहीं दो वो उसका हम लोग फिर देखेंगे क्या करने का. वो लोग बलात्कार लोग हमको सामने चाहिए सब लोगों.
पुलिस के पास गए थे ना आप, तो पुलिस वाले क्या बोल रहे हैं अभी तक?
सब गए थे. पुलिस वाले अभी सब इंक्वायरी चालू है. हाँ, सब उसकी बच्चे की, दूसरा कुछ नहीं, अभी तक कुछ हुआ नहीं अभी तक.
म्हणजे ह्या दादीचं हेच म्हणणं आहे की हे एवढं लिनियंटली आणि एवढं हलगर्जीरित्या का चाललेलं आहे? जे पण काही तपास जो चालू आहे, ठीक आहे तपास चालू आहे, पण त्यांना पकडण्यात का नाही आलेलं आहे आरोपींना?
पकड़ पकड़ने क्यों नहीं आ रहे अभी तक, वही समझ में नहीं आ रहा.
तर त्यांचं ते ॲक्च्युली त्यांना एकदम पॅनिक होत आहेत त्या, आणि ह्यांना ह्या सगळ्या गोष्टीतनं थोडा मानसिक त्रास पण होतोय. तर प्रशासनाने ही दखल घेण्यात यावी. उद्या जर का ह्या मुलीबरोबर परत जर का काही झालं तर हिला तुम्ही लोकांनी सिक्युरिटी तर दिलेली नाहीये, पण हिला ऍडमिट देखील पोलिसांनी एमसीआर देऊन केलेलं नाहीये.
हम्म.
तर माझी ही पण एक मागणी आहे की सगळ्यात पहिले सर्वप्रथम हिला सिक्युरिटी देण्यासाठी पोलिसांनी हिच्यासाठी सज्ज राहून हिला सिक्युरिटी देण्यात यावी.
नहीं नहीं, अभी हमको धमकी भी बहुत आ रही है. सब वो लोग धमकी दे रहे हैं, अगर तुम लोग केस वापस नहीं लेंगे तो हम लोग तुम लोग को जिंदा नहीं छोड़ेंगे.
हम्म.
और ये मैं, हाँ, सबको फोन आ रहे हैं हमको, फोन आ रहे हैं, वो लोग बाहर से फोन आ रहे हैं हमको सब.
धमकी कैसा फ़ोन आया था कि आपको? कौन आता है फ़ोन, कौन करता है आपको? नाम नहीं पड़ता, खाली फ़ोन आता है.
हाँ, फोन आके बता रहे वो लोग.
और आपका नंबर कैसा मिला उनको, कुछ आइडिया?
नंबर उनको सबको मालूम है मेरा. मैं महिला मंडल का अध्यक्ष हूँ ना, मेरे को हर जन पहचानते मेरे को.
टिटवाला में कार्य करते समझ
हाँ, कार्यकर्ता हूँ मैं, समाज सेवा हूँ. और वो लोग, मैं चाहती हूँ कि मेरे बच्चे के साथ ऐसा हुआ, मैं उनको छोड़ूंगी नहीं. और उनको सरकार को ये गिनती है कि वो लोग को सबको अटक करो, उनको नो वे बेल नहीं देने का उनको. और वो हमारे सामने बोलते हैं तुमको जो करना करो, हम कुछ हमारा कोई उखाड़ नहीं सकता बोलते. सीधा वो लोग बोल रहे, उल्टा जवाब हमको मिल रहा है.
याच्यामध्ये कुठेतरी राजकीय वरदहस्त आहे, तर ह्या गोष्टीची दखल घेण्यात यावी.
हाँ,
म्हणजे हे दुर्दैवी आहे, प्रत्येक वेळेला प्रत्येक महिलेवरती जर का अशा गोष्टी होत आहेत कल्याणच्या भागामध्ये, म्हणजे कल्याणमध्ये असू दे किंवा कल्याणच्या आजूबाजूचा परिसर असू दे, प्रत्येक वेळेला जर का राजकीय वरदहस्त होतोय तर हे कुठेतरी खंतदायक आहे, हे लक्षात घेण्यात यावे.
उल्टा हमको धमकी दे रहे वो लोग, बोलते तुम लोग केस वापस लो, नहीं वापस लेंगे तो तुम लोग को छोड़ेंगे नहीं हम लोग.
हम्म. हम्म. हम्म.
और ये सब पुलिस वाले को भी सम, समझना मांगता ना.
पण मॅडम, महत्त्वाचं बात म्हणजे याच्यावर गँगरेप जे आळीपाळीने दुसऱ्या वेगळ्या वेगळ्या एरियात झालं असं म्हणतात मी, बलेली वगैरे. पण असं महत्त्वाचं आहे की इकडे विश्रामगृहात जो अत्याचार झाला त्याचा
एक्झॅक्टली विश्रामगृहाचा जिथे विषय येतोय ना, तर आम्हाला हाच प्रश्न आहे की तिथे नोंदणी का करण्यात आलेली नाहीये?
याच्यामध्ये कोण नेते सामील असतील असं काय वाटतं तुम्हाला? असं काय
हे बघा, नेते सामील असतील किंवा नसतील,
का तिथे परमिशन मिळत नाही? जर कोण नेते असेल, काही कार्यकर्ते असेल, त्यांनाच तो सरकारीचा.
एक्झॅक्टली माझं म्हणणं हेच आहे, कुठलाही नेते याच्या मागे असू देत, मुलीला न्याय मिळणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि प्रशासनाला मला एक जाब विचारायचा आहे, तिथे जे नोंदणी करण्यात येते, हा कॅमेराचा जिथे विषय येतोय तर आमची हीच मागणी आहे, तिकडचे जेन्युअनली कॅमेरे जे सीसीटीव्ही फुटेज आहेत ना ते आम्हाला देण्यात यावे ना.
पण तिथे कॅमेरे वगैरे असतील ना, आपल्या इथे कॅमेरा नोंदी असतील ना.
आता आरटीआय टाकून मी तर मागणारच आहे, जे पण काय मागायचंय ते आमचा वकील करेल पुढे काय करायचंय. पण मला हा प्रशासनाला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही ऐरे गेरे नथ्थू खैऱ्यांना कसं काय रेस्ट हाऊस वापरायला देताय? आणि तिथे अजून एक महत्वाचा विषय आहे, त्या रेस्ट हाऊस वरती त्या ज्या रूम मध्ये जे काय घडलेला जो दुर्दैवी जी घटना आहे, वरती दुर्गाडी, त्या रूमचं नाव दुर्गाडी लिहिलेलं आहे, भातचं नाव लिहिलेलं आहे, उल्हास नाव दिलेलं आहे. म्हणजे हे जे पवित्र नाव जे दिलेले आहे या पवित्र नावाचा कुठेतरी अवमान होतोय. मला खूप राग आलेला आहे या गोष्टीचा की तुम्ही दुर्गाडी देवीचं जिथे नाव दिलेलं आहे त्या त्याच तुम्ही भागामध्ये तुम्ही हे सगळं करतायत, हे कितपत योग्य आहे?
अंदर गलत गलत
आणि ह्या मुलीला जे नेलं तर दुपारच्या वेळी नेलं का रात्री, असं काय म्हणाल ती? त्यावेळी किती दिवस होती ती तिकडे?
तुला आपको दोपहर को लेके गए थे कि शाम को लेके?
रात में
रात में उधर.
रात में कितने बजे के आसपास लेके गए थे?
सात बजे के टाइम,
और कित कितना दिन थे वहाँ पे?
एक रात।
एक रात थे, फिर सवेरे निकल गए.
यस, हाँ, वो लोग आके लेके गए वापस मुझे टिटवाला एन आर सी कॉलोनी में वहाँ पे बंद कर दिया लाके।
आपको छोड़ा क्या उन लोग लेके गए? कहाँ लेके गए फिर वापस? हां, ते तुम्ही बघितलं आहे सर्व ते ते
ते तिला ना त्या रूम मध्ये पण लॉक लावून ठेवलं होतं, पण तिने जेव्हा गोंगाट घातला ना, जेव्हा तिला होश,
आता तो रूम तो ताब्यात घेतला का? त्या रूमला पोलिसांच्या ताब्यात दिला आहे का रूम? तो कोणाचा रूम आहे काय माहिती?
त्या रूमला लॉक होतं, तिला डांबून ठेवलेलं होतं त्या लोकांनी. ती नशेमध्ये होती त्यावेळेला, ती परिस्थितीमध्ये नव्हती की ती स्वतःचा बचाव करू शकेल.
हम्म. हम्म.
पण जेव्हा तिला नॉर्मल होश जो आला त्या होशमध्ये तिने तो जो गोंगाट घातला, तर आजूबाजूची काही लोक येऊन तो दरवाजा खोलला तिच्यासाठी.
हम्म.
आणि ती तिथून जेव्हा पळ काढत होती तर तिथे काही गोष्टी पडलेल्या होत्या, तिने त्या घेतल्या आणि त्याचे काहीतरी आपने फोटो वगैरे खिचा ना उधर के चीजों का
है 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 है.
हम्म.
फोटो वगैरे घेतला, तर ते जे पण काही एव्हिडन्सेस आहेत ते तिच्याकडे आहे. इव्हन शिवाय मी तुम्हाला सांगते, तिने आम्हाला असे काही लोकेशन दाखवलेले आहेत की जिथून ते लोक तिला काही गोष्टी देत होत्या.
काय?
म्हणजे जेव्हा ती नशेमध्ये होती ना, नशेवरती नशा देत होते ते लोक.
हम्म. हं.
तर तिने काही ठिकाणं पण दाखवलेले आहेत, पोलिसांना ते दाखवणार आहेत आम्ही. जर का त्या ठिकाणांचा जर का तपास व्यवस्थितरित्या करण्यात आल्या नाही तर तुम्ही समजून जा की आम्ही काय करणार आहे. आणि आता आम्ही संतप्त झालेलो आहोत हे लक्षात घेण्यात यावं. अगदी म्हणजे एक खंत पण व्यक्त करावीशी वाटतेय की आज आपण माझी लाडकी बहीण योजना एवढ्या एकदम रुबाबात राबो राबवतोय आपण इकडे महाराष्ट्रामध्ये, पण ह्या लाडक्या बहिणीला, तुमच्या या लाडक्या लेकीला आपण सुरक्षा प्रदान करून देऊ शकत नाहीये.
सो.
ह्याच्यापेक्षा लाजिरवाणी बाब काय आहे? आतापर्यंत ठीक आहे, आपण लाडकी बहीण राबवतोय महिलांना सक्षम करण्याकरता, पण खरंच महिला सक्षम आहेत का? त्यांना त्या लेवलचं आपण देत आहोत का ट्रेनिंग कुठल्या प्रकारचे? तर मला एकच सरकारकडे मागणी आहे की लाडक्या लेकी बाळींना, तुमच्या बहिणींना सुरक्षे सुरक्षतेसाठी म्हणजे फक्त पोलीस तुम्ही सज्ज करून होत नाही, त्या मुलींना तेवढा त्या प्रकारे शारीरिकरित्या पण सक्षम करण्यात यावं, ही माझी मागणी आहे.